पुरुषांशी संबंध ठेवून पैसे मागायचा, नाही दिले की हत्या करून मृतदेहाची माफी मागायचा. त्याने मला फसवलं. त्यानं लैंगिक संबंधानंतर मला पैसे देखील दिले नाही. त्यांनी मला मारहाण केली. त्यानंतर मी गळा दाबून त्याची हत्या केली. 11 हत्यांच्या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या व्यक्तीचे हे शब्द आहेत. रूपनगरचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP Galneet Singh Khurana यांनी याबाबतीत दावा केला आहे की 11 हत्या करणाऱ्या एका समलिंगी व्यक्तीला त्यांनी अटक केली आहे. या व्यक्तीचं नाव रामस्वरूप उर्फ सोढी असून तो पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यातील गडशंकर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या चौऱ्या गावचा रहिवासी आहे. वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP Galneet Singh Khurana म्हणाले, आरोपी रामस्वरूप सिंग सोढी हा एक समलिंगी कामगार आहे. तो रस्त्यावरील कारचालक आणि मोटारसायकल स्वारांचं लक्ष वेधून घ्यायचा. त्यानंतर तो त्यांच्याकडे लिफ्ट मागायचा, त्यांच्यासोबत बसायचा. नंतर तो त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा. या दरम्यान आरोपीचा जेव्हा त्यांच्याशी वाद व्हायचा तेव्हा तो त्यांची हत्या करायचा. त्यानंतर आरोपी त्याच्या वस्तू घ्यायचा आणि त्या मृतदेहावर संदेश लिहून तिथून पळून जायचा. वरिष्ठ पोलीस अधीक्षक गलनीत सिंग खुराणा म्हणाले की आरोपी गळा दाबून किंवा जखमी करून हत्या करत होता. वरिष्ठ पोलीस अधीक्षक गलनी सिंग खुराणा म्हणाले, किरतपूर साहिबचे रहिवासी असलेल्या भजन सिंग याचा मुलगा मनिंदर सिंग याचा मृतदेह मनाली रस्त्यावरील जिओ पेट्रोल पंपासमोरील झुडपात सापडला. पोलिसांनी जेव्हा तांत्रिकदृष्ट्या या प्रकरणाचा छडा लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यामध्ये त्यांना रामस्वरूपचा संबंध आढळून आला. या प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी रामस्वरूपला अटक केली आहे. पोलिसांनी दावा केला की या हत्येच्या तपासादरम्यान इतर अनेक हत्यांमागचं गूढ उलगडलेलं आहे. पोलिसांनी